5 जून माझ्या सासऱ्यांचा वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त आम्ही काहीतरी चांगलं करावं या हेतूने आज इथे डायलिसिसचं ओपनिंग केलेलं आहे. तुम्हाला कल्पना असेल, गोरगरिबांना त्याचा खूप फायदा होईल, कारण बाहेर खूप त्याचं प्राइस घेतली जाते, पण आज इथे कमीत कमी पैशाने डायलिसिस असेल, डेंटिस्ट असेल किंवा सोनोग्राफी असेल, महिलांसाठी सगळ्यांसाठी उपयोजना केलेली आहे इथे, जेणेकरून जास्तीत जास्त गोरगरिबांना याचा फायदा होईल. आणि गेल्या बरेच दिवसापासून याचं काम चालू होतं, पण त्याचा आज ओपनिंग माझ्या सासऱ्याच्या हस्ते, म्हणजे त्यांचा बर्थडे असल्यामुळे त्यांच्या हस्ते ओपनिंग केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाजूलाच बालाजी महिला उद्योग संस्था ह्याच्यातर्फे जी छोटीशी पोळी भाजी केंद्र इथे उभारलेली आहे, जेणेकरून गोरगरीब लोक इथे येणारा जाणारा वर्दळीचा रस्ता आहे, इथे दुकान नसल्यामुळे इथे पोळी भाजी केंद्र आहे, त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. परत प्लस तिथे डेंटिस्ट आहे, आपले डायलिसिसचा जो हॉस्पिटल आहे तिथे असणारे पेशंट असतील किंवा त्यांच्याबरोबर येणारे लोक असणार आहे, त्यांना सुद्धा त्याचा फायदा होईल की जेणेकरून इथे नाश्ता वगैरे चाय पाणी मिळेल. ह्या हेतूने सुद्धा हे दोन्ही गोष्टी झालेल्या आहेत. मला अभिमान आहे ह्या गोष्टीचा की आम्ही काहीतरी लोकांसाठी देणं करतोय, कारण गोरगरीब असतात त्यांना अपेक्षा असते की आम्हाला काहीतरी मिळेल, पण आज वाढदिवसानिमित्त नानांची ही गोष्ट आम्ही दिलेली आहे की लोकांना काहीतरी त्याचं उपयोजना व्हावी. तर आज आम्ही जी काही गोष्ट डायलिसिस केलेलं आहे इथे खूप अभिमान वाटतो त्या गोष्टीचा. आणि इथे पोळी भाजी केंद्र आज जे उभारलेले आहे याचा सगळ्यांनाच फायदा व्हावा म्हणून आम्ही याचा प्रयत्न करत असतो आणि सगळ्यांनी त्याचा फायदा घ्यावा हेच सगळ्यांना मी सांगते. आणि आज मनापासून सगळ्यांना अभिनंदन करते आणि सगळ्या या बालाजी उद्योग महिलाच्या संस्थेचे जे महिला आहेत त्यांचं सुद्धा अभिनंदन करते की तुमच्या या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा देते.
आपल्या मनात कसं हे आलं का इथे डायलिसिस सेंटर संकल्पना कशी आहे?
पूर्वी इथे जकात नाका होता आणि जकात नाका असा पडीत होता. मग आम्ही बरेच योजनेसाठी आम्ही इथं महिलांसाठी काहीतरी घर बसल्या काहीतरी कामांचा आम्ही विचार केला की घर बसल्या काहीतरी कामं किंवा शिलाई मशीन वगैरे टाकून असं योजना आम्ही उपयुक्त करत होतो. पण बऱ्याच गोष्टीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आला, त्याच्यामध्ये ते राहून गेले. नंतर आमच्या डोक्यात आलं की आपण काहीतरी दुसरं काहीतरी देणं करूया की जे गोरगरीब महिला आहेत किंवा गोरगरीब लोक आहेत, तुम्हाला माहिती आहे इथे स्लम एरिया पण भरपूर आहे. आणि मला वाटते छत्रपती शिवाजी महाराजचे जो रुग्णालय आहे किंवा ठाण्यामध्ये आपलं सिव्हिल हॉस्पिटल आहे, असे दोनच हॉस्पिटल आहेत की जेणेकरून तिथे कमीत कमी पैशामध्ये जे लोकांना त्याचा फायदा होतो. तर आज मला वाटते पालखूमध्ये आम्हाला जेव्हा सांगण्यात आलं की लायन्स क्लबने आम्हाला भेटायला आले ना साहेबांना, संजय भोईर साहेबांना, की आम्हाला अशी एक जागा पाहिजे तिथे की आमच्या लोकांना तुम्हाला जे गरीब लोक आहेत त्यांना आम्ही काहीतरी देणं लागतोय. तर आम्ही सांगितलं तुम्ही काय देऊ शकता, म्हणजे आम्ही डायलिसिस करतो. म्हटलं अजून खूपच चांगली गोष्ट आहे की आमच्या हातून काहीतरी चांगलं उपक्रम होत आहे. आम्ही त्यांना लगेच होकार दिला आणि डायलिसिससाठी आम्ही हा ओपन केलेला आहे आणि जास्तीत जास्त लोक याचा फायदा घेतील. कारण डेंटिस्ट तुम्हाला माहिती आहे खूप महागाई आहे, लोकांना दाताचं पण म्हणजे काही असेल तर आज इम्प्लांट तरी केलं तर इम्प्लांटचे पैसे जास्त होत असतात, ते पण सुद्धा इथे कमीत कमी पैशाने होतील. सोनोग्राफी असेल, सोनोग्राफीमध्ये कमीत कमी पैशाने, म्हणजे अजून त्यांना बरेच काही इथे उपयोजना करायच्या आहेत, ते जास्तीत जास्त कमी खर्चाने ते करतील आणि आमच्याकडनं काहीतरी चांगलं होईल हाच आम्ही उद्देश मनामध्ये घेतो आणि पुढाकार घेत असतो.
मॅम, आज आपण इथे नानांच्या वाढदिवसानिमित्त आल्यात, शुभेच्छा द्यायच्या आहेत. आपण काय म्हणतात?
नक्की शुभेच्छा आहेत, कारण नाना दर सालाप्रमाणे हा वाढदिवस करतात सासऱ्यांचा आणि इतक्या वर्ष आम्ही हा वाढदिवस साजरा करतो. इतक्या शुभेच्छा मिळतात माझ्या सासऱ्यांना, नानांना, आणि हे शुभेच्छा मिळतात त्या कारणाने समाजसेवा होते. आणि आताच आपल्या सगळ्यांना माहिती आहे की माझ्या सासऱ्यांना म्हणजे नानांना, हे सगळ्यांचे नाना आहेत, आगरी समाजामध्ये हे पहिल्या प्रतिष्ठानाचं डॉक्टर ही डिग्री त्यांना मिळालेली आहे. याच्याबद्दल आम्हाला पूर्ण भोईर परिवाराला आणि पूर्ण आगरी समाजाला याच्याबद्दल खूप अभिमान आहे, कारण ही पदवी आगरी समाजामध्ये पहिल्यांदाच माझ्या सासऱ्यांना मिळाली, त्याच्याबद्दल आम्हाला सगळ्यांना खूप अभिमान आहे. आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज दोन गोष्टीची ओपनिंग झालेली आहेत. पहिली गोष्ट म्हणजे श्री बालाजी महिला उद्योग सहकारी संस्था. ह्या लेडीज, आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे लेडीज आपली घरची कामं करतच असतात, पण त्या कामामधनं त्यांना वेळ काढून स्वतःसाठी काहीतरी करायचं आणि जे पैसे जे कमवतात ते स्वतःच्या संसाराला लावतात, याच्याबद्दल मला खूप अभिमान वाटतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज हे डायलिसिस सेंटर जो खोललेला आहे याच्याबद्दल पण खूप आनंद आहे, कारण ते जो स्लम एरिया आहे या एरियामध्ये त्यांना इतकी सुविधा मिळते, इम्प्लांट्स आहेत, सोनोग्राफीज आहेत, डायलिसिस सेंटर्स आहेत. हे मला जवळपास इथे कुठे नाही, असं आपल्याला माहित असेल का डायलिसिस सेंटर जवळपास इथे कुठे नाही आहेत. डेंटल इम्प्लांटसाठी एवढे पैसे घेतात आणि इथे कमीत कमी चार्जमध्ये ते इम्प्लांट्स होतात किंवा डेंटल फॅसिलिटीज मिळतात, सोनोग्राफी सेंटर्स आहेत. जसं आपल्याला माहिती सोनोग्राफी सेंटर्स 2500 ते 3000 पर्यंत आपल्याला जातो आणि इकडे आपल्याला maybe half of the rate म्हणजे 500 किंवा 1000 मध्ये भेटत असेल. त्याच्याबद्दल खूप खूप बरं वाटतं, कारण आपला जो स्लम एरिया आहे, जी गोरगरीब जनता आहे त्यांच्यासाठी भोईर परिवार इतके सक्षमपणे काम करतं आणि नेहमी त्यांच्याबद्दल विचार करतात. त्याच्याबद्दल मी त्या भोईर परिवारची एक सून असून मला नेहमी अभिमान वाटतं त्या गोष्टीचा. आणि तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छांनी हे पुरा कार्यक्रम चालू असतं, त्याच्याबद्दल सगळ्यांना सगळ्यांना शुभेच्छा आणि धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव वनिता ज्योतिराम निकम. मी मरियाई नगरमध्ये राहते.
हां, कोलशेत. त्या तिथे उषा वहिनी नगरसेविका आहेत. उषा वहिनी खूप दयाळू आहेत आणि महिलांना तर खूप मदत करते, मैत्रिणीसारखं हे करते, ट्रीट करते. आणि नाना, दादा आणि उषा वहिनी यांच्या कृपेने व कृपा म्हणजे आशीर्वादच समजा आमच्यावरती, त्यांच्यामुळे आम्हाला हे महिला उद्योगचं पोळीभाजी केंद्र मिळालं. आम्ही खुश आहे, कारण आम्ही मेहनत करणार आहे आणि त्यांचा आमच्यावर भरोसा आहे. आणि हा मेहनत मेहनत करू म्हणून.